शाळेतील पहिला धडा हा जरी जोडाक्षराने सुरू होत नसला तरीही मोठं झाल्यानंतर आयुष्यातील पहिला धडा हा जोडाक्षराने सुरू होतो आणि तो कधी कोणाला चुकलेलाही नाही. तो म्हणजे कर्तव्य आहे. आपल्या आयुष्यात काही माणसं अशी असतात ज्यांच्याबरोबर आपण बोलत नसलो पण फक्त त्यांच्या जवळ असण्यानेच मन मात्र मोकळं होऊन जातं. दुष्ट माणूस हा आपल्या साथीदारांनाही बुडवायला मागे पुढे पाहत नाही, पण एक चांगला माणूस हा आपल्या शत्रूलाही मदत करायला मागे पुढे कधीच पाहत नाही. म्हणून कायमच चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. तुम्हाला पुढे जायचे नसेल तर नक्कीच जाऊ नका, पण दुसरा जर कोणी पुढे जायचा प्रयत्न करत असेल तर त्याचा पाय मात्र खेचायला जाऊ नका. आपल्या जवळ खरं कोण आहे हे पाहण्यासाठी खरंच खूप दूरपर्यंत जावं लागतं, कारण जवळ असेपर्यंत माणसांना आपल्या जवळच्या माणसांची जाणीवही नसते आणि कदरही नसते. अनुभव हे सांगतो की फक्त कॅलेंडर बदलून काही उपयोग नाही, थोडंफार स्वतःलाही बदलावं लागतं तरच काहीतरी बदल घडतो. प्रत्येकजण आपापल्या चष्म्यातून प्रत्येक घटनेचे वेगवेगळे अर्थ लावत असतो आणि त्याचमुळे बऱ्याच वेळा काही गैरसमज निर्माण होतात आणि माणूस समोरच्या आनंदालाही मुकून जातो. हळूहळू प्रयत्न चालू केले तर अडचणीतून देखील यशाचा मार्ग हा दिसतो. चांगले काम करण्यासाठी मोठ्या नावाची गरज नसते, पण नाव मोठं करण्यासाठी मात्र चांगले काम करणे खूप गरजेचे असते. पंख आहेत म्हणून उडणं गरजेचं नसतं, तर आपल्या स्वप्नांना नवीन पंख यावेत व उंच भरारी घेता यावी म्हणून उडण्यासाठी पंखांची खूप गरज असते. माणसाने एकदम सुखात आणि आनंदात आयुष्य जगावं, कारण काल आपल्याबरोबर काय घडलं याची जाणीव ठेवावी, पण त्याचा जास्त विचार करत बसून स्वतःला दुःखी ठेवण्यापेक्षा उद्या आपल्याला काय करायचं आहे, काय घडवायचं आहे याचा विचार करून आनंदात आयुष्य जगावं. या जगात आपण गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस कसे आनंदात घालवायचे व आपल्या पाठीमागे देखील आपले नाव माणसांनी आवर्जून चांगलेच काढावे यासाठी आलेलो असतो. माणसाच्या जीवनातील सर्वात मोठी कमजोरी जर काय असेल तर माणसाचे मन खचून जाणे, कारण एकदा जर मन खचले तर त्याला उभारी येणे खूप अवघड असते. म्हणून खचून न जाता कायम खंबीर राहायला शिकलं पाहिजे. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.